फेक स्माईल आहे त्याची ती. तर चला, मी जेवली आहे पहिली पण पण मी आता अनिकेत सोबत परत जेवणार आहे, कारण की मला व्हिडिओमध्ये यायचं आहे.
हम्म?
मी जेवली आधी पण मी परत तुझ्यासाठी जेवणार आहे, मला व्हिडिओमध्ये यायचं आहे.
जेव जेव.
गाईज, आम्ही आलोय घरी लग्नावरून आणि आता नवरा नवरीची एंट्री होणार आहे. तर बघा कसं सजवलंय सगळ्या मावशांनी आणि आमच्या सगळ्या औरंगाबादच्या फॅमिलीनी. तर तुम्हाला दाखवते मी आता. गाईज नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? Payal Pratik व्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे. तर आज मी व्लॉग खूप लेट स्टार्ट करते, कारण की घरी तुम्हाला माझ्या अवतारावरून दिसतच असेल की मी फक्त आंघोळ वगैरे करून नाश्ता वगैरे करून आली मनालीकडे मेकअपसाठी. मम्मी म्हटली बाई तू घरातलं काम काहीच नको करू, तू पहिली जा आणि मेकअप करून ये, म्हणजे तुझ्यामुळे लेट नाही होणार जायला आपल्याला. तर मी आली आहे. सो चला बघा मी काय आता कशी ट्रेपिंग करणार आहे, म्हणजे काय आउटफिट घालणार आहे, कसा मेकअप करणार आहे. सो ब्लॉगमध्ये सगळं बघतालाच. आणि लग्न पण कालच्या ब्लॉगमध्ये तर खूप गडबड झाली, म्हणजे एकाच दिवशी भरपूर कार्यक्रम होते. तर आजच्या ब्लॉगमध्ये फक्त लग्नच आहे अनिकेतचं. तर चला पुढे ब्लॉग एंडपर्यंत बघा. हे बघा
हे यार प्लीज, नाही नाही नाही,
लग्न झालं बघा किती परिणाम परिणाम होतो पोरींवरती. घासा घासा भांडीच घासायची, काय पण भांडी घासायची, ते मी पण भांडी घासते, पण आता इथं बघ
प्लीज प्लीज, मी त्यासाठी तुला फोन करायला लावला होता.
काय नाही, सगळ्या घासतात भांडी, मी पण घासते.
सगळे असतात ना?
ते काय यांचा आवाज
ही आमच्या ब्लॉग बघती, मला आज बोलती की मी तुमचे ब्लॉग बघते म्हणून.
तुम्ही स्टोरी वगैरे सांगितलं तर मी.
तर चला, मी बघा किती साधे आले. आणि हा टॉप तर मी उगाच घातलाय, कारण की मला परत पिशवीत भरून घेऊन जायचं होता ना.
येस येस येस, बरोबर.
सो गाईज, आता माझा झाला मेकअप स्टार्ट आणि आज तिघं तिघं आहे बघा. मला असं वाटतंय तुम्ही खूप लवकर माझं उरकणार आहे आणि मला घरी पाठवणार आहे, कारण की ती हिने अजून दोन जणींना म्हणजे या दोघांना पण बोलवलं आहे, ती म्हणजे नाही का लवकर लवकर व्हावं म्हणून.
येस
मला असं वाटतं आज मी खूपच छान दिसणार आहे.
येस, खूप जास्त छान दिसणार आहे.
काय बोलते मनाली? तर so guys stay stay tune. बघा आता कसा मेकअप करते आणि कसा लुक होतोय माझा. आणि माझी साडी पण आज मी वेगळ्या वेगळी स्टाईल थोडी करणार आहे. So stay tune. Eye mask लावलाय पण मी हा फर्स्ट टाइम लावलाय. सो कसं दिसत
आपल्याला घेऊन फिरायचंय थोडी. ओपन कर.
ही आज पूर्ण माझा लुक चेंज करून टाकणार आहे मला असं वाटतंय. सो मी आज घालणार आहे खोपा. सो हे बघा, मला ओरडते, मी तिला काहीच करून देत नाही. तिला म्हटलं स्प्रे नको मारू हेअर्सवरती, बॅक कोमिंग करू नको मला.
आणि बॅक कमेंट पण करू नको. काहीच न करता हिच्या केसांना बाउन्स कसं येईल सांगा बरं.
म्हटलं तू काहीतरी कर जुगाड आणि बाउन्स आण केसांना. एक तर केस मी आज पण नाही धुतली आहेत, काल पण नव्हती धुतली.
व्हॉल्यूम पावडर दे.
हे बघा आता पावडर पण यूज करणार आहे, म्हणजे मी आज रात्रीपर्यंत टकली होणार आहे.
हम्म. टकली पायल कशी दिसेल टकली सांगा बरं, इमॅजिन करा.
काय नाही लोक बालाजीला, मी काय करणार, माझे जास्त जास्तच केस गळायला लागले ना, मी जाणार सरळ बालाजीला, मन्नत मागणार काहीतरी, केस माझे देऊन येणार.
<laughs>
काय बोलती, एका एकामध्ये दोन कामं होतील माझे,
एकदम बरोबर, छान सोल्युशन आहे.
असं करणार आहे मी. म्हणलं जाऊन आता टेन्शन नाही घेणार, खूप हेअरफॉल होतोय माझा.
येस
आणि तुम्ही मला सारखे विचारता दीदी केसांना काय करते काय नाही काय करते, काहीच करत नाही मी केसांना, पण तरी पण
गाईज सांगा कोणाला माहीत असेल तर हेअरफॉल कसा थांबवायचा.
हिचे बघा चार पाचच केस राहिले ते बघा.
नाही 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 गाईज, गाईज मी हेअरला ते ऑइल लावलंय म्हणून ते असे दिसतात ते.
मी आल्या आल्याच विचारलं तिला की तू काय एवढं ऑइल लावलं. मी पण ऑइल लावलं ना केस एकदम चपटी चपटे होतात, असं वाटतं चार पाचच केस बाकी आहेत आपल्याला.
हां
आणि जेव्हा आपण केस म्हणजे वॉश करतो तेव्हा एवढा एवढा व्हॉल्यूम दिसतो.
वॉश करतो मग छान वाटतं ना मग.
हम्म. तर आता खोपा घालणार आहे, पहिल्यांदा घालते मी खोपा, घातला होता खूप वर्ष आधी पण आता खूप वर्षांनी घालते. तर बघा आता पूर्ण झाल्यावरतीच
सिंदूर नाक पे गिरना चाहिए.
हे बघा परत लग्न होत आहे माझं, सिंदूर लावते मला.
<laughs>
काय ग जीजू तुम्ही बघताय का ब्लॉग?
दाजी दाजी बघताय ना तुम्ही हे काय होतंय?
मी तुझ्या नवऱ्याला सांगते, तू माझ्या नवऱ्याला सांग. हे बघा काय करते बघा, लग्न करते माझ्यासोबत परत. आणि आमचा खोपा झालाय रेडी, म्हणजे घालून पूर्ण झालाय. तर मी तुम्हाला खोपा दाखवते, बॅक कॅमेऱ्याने दाखवते. थांब बॅक कॅमेऱ्याने दाखवायला लागणार आहे. दाखव गं म्हणाली खोपा,
हा अशा प्रकारे आमचा मेसी खोपा रेडी आहे. हे खूप मेसी घर आहे आमचं, मेसी खोपासोबत त्याच्याकडे लक्ष देऊ नका, इग्नोर करा.
मस्त वाटतोय ना? असं काही विषय नाहीये, कारण की आता मी आल्यावरती पसारा झाला एवढा, त्याच्या आधी पसारा नव्हता, मी आल्यानंतर पूर्ण.
सिंदूरने खूप सुंदर लुक आलाय तुला.
हा
हो सिरियसली.
तेच दाखवते ते कसं वाटतंय.
बाहेर ये की मग, बाहेर व्हिडिओ बाहेर या.
प्रतीक मला बघून शॉक झालाय. कशी वाटते, कशी दिसते?
छान छान.
मी बघा, मी इथं रेडी झाली आहे आणि हा बघा.
बाई माझं पाच मिनिट लागते मला आवरायला, शर्ट पॅन्ट घालायचंय, तीन तास नाही लागत.
पण कसं वाटतंय सांग आता, छान वाटतंय ना?
छान दिसतंय. हम्म ठीक आहे, बाहेर काढू व्हिडिओ.
ये ग तुझ्या. हो गाईज, चलो चलो bye bye. Manali thank you so much, खूप भारी लुक केलाय माझा.
यस
आणि मी आले तेव्हा कशी दिसत होते आता बघा, पूर्ण लुक चेंज केलाय माझा.
किती गोड दिसतीये.
तर thank you so much.
दाजींना पण दाखव ना, दाजींना दाखव ना.
दाजी बघ.
आता मी मेकअपला बसणार आहे.
हो आता ह्याचा मेकअप आहे, आता माझा झालाय. तर चला आता बाय बाय करते म्हणालीला आणि भेटूयात लवकर.
येस बाय, लवकर
बाय.
बाय.
<laughs> चला.
तर माझं पण आवरून झालेलं आहे, पाच मिनिटात आलो, शर्ट पॅन्ट घातलं, आपली केस सगळी सेट केलेली होती. तर मी पण सेम मॅचिंग करायचा प्रयत्न केला आहे पायाला थोडासा. तर पायाला तर तुम्ही पूर्ण लुक बघितलाय का? बघितला का?
नाही
तर पायाला तुम्हाला पूर्ण लुक दाखवतो मी घरीच. इकडे बघा, एकदम ट्रेडिशनल लुक केलेला आहे पायलनी. साडी तुम्ही बघितली असेल ब्लॉगमध्ये, फक्त त्यावर तिने ब्लाऊज घातलाय, तो ब्लाऊज एकदम सिम्पल घातलाय, कारण की मॅडमला वेळ नाही भेटला नाही. तर बघा वर्क करता बसली बसली तेवढं तिला उशीर झाला, मेकअप आर्टिस्टचा कॉल आला आणि त्यामुळे पायल
लवकर जावं लागलं मला, तर मग मी काय केलंच नाही आणि मग आता निघले लवकर.
ठीक आहे. तर कसं वाटतं हा लुक तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. मेकअप आर्टिस्ट तुम्ही बघितले असेल तर नक्की तिला डी एम वगैरे करा. असे छान छान लुकसाठी, तुमच्या वेडिंगसाठी, तुमच्या चांगल्या फंक्शनसाठी तिला कॉन्टॅक्ट करा.
आणि
चांगले मेकअप आर्टिस्ट एकदम व्यवस्थित तुम्हाला लुक करून दिले, जसा पायलचा करून दिला. हे बघा
हेअरस्टाईल पण बघा किती भारी वाटते,
छान दिसते एकदम मस्तपैकी ट्रेडिशनल.
मस्त.
संध्याकाळचा लुक पण आमच्या दोघांचा मॅचिंग होणार आहे बऱ्यापैकी. तर संध्याकाळचा लुक तुम्हाला दाखवू, रिसेप्शनचा लुक.
येस
तोपर्यंत बघा कसं दिसत आम्ही दोघं, आम्ही नक्की कमेंट करून सांगा. होतंय का मॅच?
<laughs> नाही होते.
होत आहे नाही होते? थोडंफार होत असेल.
हो
माझ्या डोळ्यांनी बघितलं तर दोन्ही मॅच होत आहे.
हा ठीक आहे.
तर चला आता निघूया.
येस चला. फॅमिली रेडी झाली. मी बघा आता माझं तर बघितलंच आहे, मम्मीचा लुक बघा आजचा फुल हेवी. असं वाटतंय वरमाई, असं वाटतंय की नाही का ह्यांच्याच म्हणजे आमचं परत लग्न आहे प्रतीकचं आणि माझं. हे बघा
काय वरमाई जास्त नटते का उलट ना वरमाई नटत नाही.
बघा
वरमाईला डोक्याला कंगवा सुद्धा लावायला वेळ भेटत नाही.
आणि बघा आमच्या इकडे बघा गजरे गजरे बिजरे बघा लुक कसं वाटतंय.
नटतात म्हणजे आत्या कलवऱ्या बाहेरचे असे बाहेरचेच नटतात, आहे का नाही?
एका वेळी एकच बोला
वरमाईला वेळच नसतो तोंडाला पावडर सुद्धा लावायला.
हम्म
म्हणजे म्हणून
पण माणूस काय म्हणतो, अरे वरमाईसारखी नटली, वरमाईसारखी. वरमाईसारखी नटण्याचा काय विषय, उलट वरमाईलाच वेळ नटायला भेटत नाही.
<laughs>
आजूबाजूचेच लय असतं, वेळ असतो ना भरपूर.
थोडा पॉइंट घावला, थोडा पॉइंट. मम्मीचं लगेच लेक्चर चालू होतं, लगेच सांगणार, ज्ञान पाजणार लगेच त्याच्यावर, असं नाही असं असतं, असं नाही असं असतं.
लेक्चर लेक्चर
काय बाबा,
आणि पप्पा पप्पाला पण दाखव पप्पाचा लुक.
लेक्चर लेक्चर.
आणि आज आज मला पप्पा आले आले म्हणले वा आज भारी साडी वाटते, लुक माझा वेगळं वाटतं.
कालचा वेळ साऊथ इंडियन होता,
हा, मला काल आवडला नाही, मला नाही आवडला, सगळ्यांना आवडला, मला नव्हता आवडला.
हा
आवडला नाही म्हणजे कारण तुला माहितीच नाही ती
तेच ती
हा,
फॅशन, नवीन फॅशन आलेली.
काय फॅशन.
आता पण ह्याच्यावरती एक फॅशन होती पण ती काढली
आता आम्ही जुनी लोक आम्हाला काय कर, आता आम्ही
हो याच्यावर पण एक फॅशन होती अजून अशी पा नाही काय घ्यायची,
वेस्टर्न,
हम्म
पण नको म्हणलं.
पण मी काढली ती तुमच्यासाठी, मम्मी मुळे काढली मी.
हां ते पण छान वाटत होतं.
मम्मी लगेच नावं ठेवते, नाही आवडलं असं आणि तसं.
व्हिडिओ बघतील
आता तुम्ही ब्लॉग मध्ये बघा, ते दिसेल तुम्हाला.
कसं आहे माहिती का, हे बाहेर ठीक वाटतं ना, पण आपल्या फॅमिलीमध्ये जर आपल्या फॅमिली कसं वाटतं
मग नटणार कधी माणूस बाहेर असले की माणूस म्हणतं आज दुसऱ्याचं लग्न नाही, कशाला एवढं नटायचंय, काय मेकअप बिकअप करायचंय.
नाही नटायचं, तिला नटायचं नाही प्रश्न म्हटला मी, पण ते मला ते घागरा टाईप पण नाही वाटला आणि काहीच हा, ते काहीच वाटलं नाही मला, त्यामुळे मी तसं म्हटलं.
ते नवीन स्टाईल, साऊथ इंडियन स्टाईल स्टाईल आहे ते. आता मेकअप आर्टिस्ट आता ते नवीन नवीन प्रयोग करून बघ असतात. आज थोडी की आता गेली नॉर्मल लुक केलाय.
हा, त्यांना पायल राऊतच गावतील करायला नाही.
चला निघतो आता आम्ही,
चला आम्ही आता निघतो.
ते पायल राऊत नको आता बरं का, आता पायल कांबळे
आम्ही जाणार आहे गाडीवरती.
पायल कांबळे
जर तोंड शब्द पाडून घ्या, पायल राऊतच
तूच म्हणली
तुम्हीच म्हणले.
येते सारखं तोंड.
ते हँडल लावत असेल ना इंग्लिश.
सगळ्यांनी ना पायल कांबळे नाव तोंड पाडून घ्या,
माझं आधार कार्ड बदललंय, पॅन कार्ड बदललंय, सगळं माझं सगळं बदललंय.
फक्त नावच बदला ना
ऐका की सगळं बदललंय, पण आता मम्मीच्या तोंडातूनच पायल कांबळे नाही आलं. पायल राऊतच म्हणते आता मम्मी.
सवत. हा, ते म्हणजे हे झालं ना.
अरे लोक पण भेटत ना, तुम्ही पायल रावचे असे का आणि पायल रावचे तसे का, असं होतं.
हा,
पायल कांबळे म्हणत नाही तर पायल कांबळे म्हणणार नाही तर मी चॅनल सगळं डिलीट करून टाकल.
मेकअप बघ आता किती सेट झालाय. तू काळा दिसत, तुझ्या फेसवर नाही दिसत आहे.
इकडून दिसत असेल. हां काय माहिती काय दिसतंय काय नाही.
हा
चला निघतो आता आम्ही, चला.
फेसवर पूर्ण अंधार झाला. आम्ही आलोय आता आणि हे बघा नवरदेव
बॅक कॅमेरा
अरे इकडे ना, अरे इकडे.
डोळ्यात सुचले दिसत सागरले, डोळे सुचले दिसत
कसं दिसतोय नवरदेव आमचा?
पांढरा पांढरा दिसतो रे.
गोरा गोरा दिसतोय. सगळ्यांना मिशाचा कमाल हा. कोणी केलंय?
तुझ्या प्रेम प्रेम मेकअप नाही.
प्रेमाचा ग्लो, प्रेमाचा ग्लो आलाय.
हम्म लय पांढरा नाही दिसत ना.
आणि मी कशी दिसते ते सांग.
हे भाई कडक फुल क्वालिटी एकदम.
ए बघ ना, मी ह्याच्यात बघ ना किती छान दिसते इकडे.
अरे बाळ मी तुझ्या शेजारी म्हणून तुझे
नमिषाला हिला टॅग करतो नवरी जावायला.
गप्पा बस, तुझ्यामुळे मी नाही
माझ्या
तिने बघितले बाई.
छान दिसते. इकडे तरी ये.
माझ्या कुर्त्यामुळे तुला ग्रो होतं बघ.
बोल की.
बघ आता प्रत्येकाला काढ बघ.
हे बघ,
कलरचा इफेक्ट बघितलं का? बघितलं का? काय म्हणतो त्या
अरे इफेक्ट होतो, इफेक्ट होतो.
मी किती छान दिसते ना.
कुर्त्यामुळे आहे ना तुझं हे पडत होता.
मॅच नाही होते.
गेला घोडा कामातून.
बाळा सण कर आजचे दिवस.
हा, एवढा वजन सहन कर बाळा, सहन कर. दोन वर्षाचा घोडा आहे. अरे अनिकेत, अरे दोनच वर्षाचा घोडा आहे आणि तू बघ. देवा, हे बघा आमचे मामा आता कसे शोभताय. हा, आता शोभायला लागले ते नवरदेवाचे पप्पा. अरे नवरीचा कलर
तिकडे नको थांबू, इकडे थांब, इकडे थांब, इकडे थांब, इकडे पाय, इकडे हे.
धावंती संकमसुधारणंतं बेतं भुजे कविदिना जित्वा मुनिंदो तं तदसावतु ते जय मंगलानि रुचितं खड्गमति अष्ट सुधारणंतं धावन्ति योजना पतंगो मानवन्तं इति विसंकट मनो जित्वा मुनिंदो तं तदसावतु ते जय मंगलानि कतवान कट्टमुदरंगेव गपिनीया चिन्ताय दुःखमजनं जनकाय मध्ये सरतेन सोम विधिना जित्वा मुनिंदो तं तदसावतु ते जय मंगलानि नंदोपनंद भुजगं नूतन महेंद्र पुत्रेण तेर
थोडं इकडं बघ.
नंतर आहे बोलायला वेळ, नंतर बोलायला वेळ आहे लय.
भुजगेन दमापयन्दो विद्युं देश विधिना जित्वा मुनिंदो तं तदसावतु ते जय मंगलानि.
आता नका बोलून घेऊ.
पिशव्या बाजूला आपल्या हातामध्ये पुष्प वरानुतीच्या अंगावर त्या सर्वांनी घालायचे. साधू सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या वरानुतीसाठी.
हो गाईज, मी आउटफिट केलाय चेंज आता, कारण की आता आहे रिसेप्शन आणि माझा अवतार तर खूप खराब झाला आता. पण मी तुम्हाला एकदा माझा लुक दाखवते.
पायल
हो, हिला ब्लॉग मध्ये यायचं होतं म्हणून मला आवाज येते.
Shut up.
असे लोक ना खरंच मला कसे भेटतात काय माहिती.
माझी ही वहिनी आहे गाईज.
आणि आता हिचं पण लवकरच लग्न आहे. ही ना नथ पडायला लागली एक किलोची, ही पडायला लागली माझ्या नाकातून. काय
चला वहिनी, चला ना वहिनी.
ठीक आहे, चला ननंदबाई.
तुमची एक किलोची नोट पकडू का मी?
हा धरा पकडा. चला. सो गाईज,
तर गाईज आता आमचं आवरून झालेलं असं काय. ही बघा श्रद्धा, हाय कर, लाजू नको. तुला काय मागणी बिगणी नाही आणायची का याच्यावर?
तुला स्टाईल करायचंय का?
दे ना, मी तुमचं काढते.
काढ जा.
हा गं आडवा. येस.
आडवा ते आडवावाला घ्या.
सो गाईज आमचा लुक, सो गाईज आमचा लुक कसा वाटतो? अगं बोलू दे ना.
तू बोल ना.
सो गाईज आमचा लुक कसा वाटतोय मला कमेंट करून नक्की सांगा. आम्ही मॅचिंग केलंय, हा रिसेप्शन लुक आहे.
Thank you. हा बोल.
सो आम्ही मॅचिंग केलंय, हा रिसेप्शन लुक आहे. कसं वाटतंय मला नक्की सांगा.
हा
यार मला कोण व्हिडिओ काढून देते का नाही?
तर माझा पण तुम्ही लुक बघितला असेल, दाखव.
स्पॉइलर. येस, मी दाखवते प्रतीकचा. सो हे बघा कसं दिसतंय. साईडला हो, साईडला हो लवकर. सो गाईज प्रतीकचा लुक कसा वाटतोय नक्की कमेंट करून सांगा. आणि हिला हिला बघू नका, फक्त प्रतीकला बघा.
अरे लावून दे, तशी नजर नाही लागत.
आणि आता रिसेप्शन चालू आहे गाईज. सो सगळ्यांचे फोटो सेक्शन चालू आहेत.
काय करायचंय?
वाव, ही कालची video. Sagar Kamble photographer, best photograph. आमचा फॅमिली फोटोग्राफर झाला आता तू. आता लवकरच तू म्हणजे आमच्या फॅमिली सदस्यासारखाच आहे हा. सो गाईज हे बघा सगळे अनिकेतचे, हे आमचे सगळे अनिकेतचे मित्रमंडळी आहेत. हाय करा, हाय करा, हाय सगळेजण हाय. हे अनिकेतचे बेस्ट बेस्ट फ्रेंड आहेत. सो फोटोशूट चाललाय. अनिकेत, अनिकेतची रिॲक्शन बघ ना, तोंड बघ त्याचं, त्याची गडबड आहे, यांचं काय चाललंय.
थांबली का बघ, जाऊ म्हणलं ओके.
मी कशी दिसते बाबू? मी कशी दिसतेय?
आता बोल.
छान, एक नंबर. किती बोलते बघितलं ना. मला म्हणते ए आत्ती मी बघ कुठं बसलो. जय भीम बोल, जय भीम.
अरे तुम्हाला म्हणला तू एक नंबर दिसतोय, एक नंबर.
एक नंबर.
हा आणि आता म्हणतो मला सांग मी कसा दिसतोय.
आई शपथ पळाला. आहे बाबू मी कशी दिसतेय?
आता कशी दिसती?
आत्ती कशी दिसते?
एक नंबर. बाई फुल ट्रेनिंग दिली आहे, किती बडबड करतोय. मला म्हणतोय आत्ती मी कसं दिसतोय, प्रतीकला म्हणतोय मामा मी कसं दिसतोय. काय ट्रेनिंग दिले पोराला, फुल टू बोलतोय. ह्या आमच्या जाऊबाई, जाऊबाई ना मग बहीण, बहीण लावतो लागतो आम्ही नात्याने.
नाही, जाऊबाई नाही, बहीणच लागतो ना.
आता आमची सगळी फॅमिली खूप मोठी आहे, खूप मोठी आहे. मला नाही वाटत आपली सगळी फॅमिली कधी अशी एकत्र येईल आणि सगळ्यांना
फंक्शन असल्यावरच एकत्र येते.
फंक्शन असलं कीच आम्ही एकत्र येतो. तर चला आता रिसेप्शन चालू आहे आणि आमची अशीच भेटाभेट चालली आहे सगळ्यांना. तर तुम्हाला दाखवते नवरा नवरीचं पण लुक. गाईज आता खूप लेट झालाय, लग्न तर झालंय, रिसेप्शन रिसेप्शन पण झालंय आणि नवरदेवाला खूप भूक लागली. आता आम्ही जेवणार आहे. काय बोलतो काय?
हम्म भूक लागली.
<laughs> आणि कसं हे दुखायला लागले हसून हसून आज. कसं हसत होता? ही फेक स्माईल, फेक स्माईल आहे त्याची ती.
नको नको बाबा.
तर चला मी जेवली आहे पहिली पण, पण मी आता अनिकेत सोबत परत जेवणार आहे, कारण की मला व्हिडिओमध्ये यायचंय.
हम्म
मी जेवली आधी पण मी परत तुझ्यासाठी जेवणार आहे, मला व्हिडिओमध्ये यायचंय.
जेव जेव.
तर फायनली झालेलं आहे, नवरदेव बसलाय. नवरी उकाण्याची उकाण्याची तयारी करते नवरी आमची. ए अशी नको रिएक्शन देऊ व्लॉग मध्ये, राग येत.
बाबासाहेबांनी जसं अभ्यास करून मिळवला पर्याय.
उकाना पाठ करायला दोघं पण. शेवटची पंगत चालू, सगळे जेवायला बसलेत. पायल डबल जेवायला बसले तिकडे नेहाच्या.
गाईज आम्ही आलोय घरी लग्नावरून आणि आता नवरा नवरीची एंट्री होणार आहे. तर बघा कसं सजवलंय सगळ्या मावशांनी आणि आमच्या सगळ्या औरंगाबादच्या फॅमिलीनी. तर तुम्हाला दाखवते मी आता नमिषाचं वेलकमसाठी बघा आता कसं सजवलंय. मी चालले आता हळूहळू घरात आणि वरती चालले आता. आणि जर मी हे विस्कडलं तर हे सगळे धरून मला खूप हाणतील.
जोरात ते पण.
चला, नमिषा यायच्या आधी मला जायचंय वरती. तर हे बघा कसं सजवई. हळू विस्कडू नको ना बाबा. हे बघा कसं सजवलंय मस्त तिच्या welcome साठी. आणि इथं लावणारे फटाके. हे बघा फटाके आणि ते बॉम्ब फोडणारे. हे बघा मस्त सजवलंय. हे बघा
एक मिनिट थांब जरा, आमची काम चालू आहे, अजून झालं नाहीये फुल.
मी नाही आलीये, तुम्ही करा करा करा.
अरे हो, दोन मिनिटं, ते व्हिडिओ मध्ये येईल.
मित्र पाहिजेत असे. आणि त्याच्या मित्रांनी सगळं सजवलं. इकडे बघ रे, thank you.
तिथे थांब पण, तिथे जाऊन थांब, तिथंच दारात अडवणार ना त्याला.
तिकडे बघा का हे नाही वरचं अडवायचं असतं. हा इथे फटाके, इथे फटाके फोडणार सगळे. सागर किती वाजलेत?
दोन वाजलेत.
दोन वाजले, दोन. मग खूप खूप जास्त दमले ते सगळे, खूपच जास्त.
खूप जास्त जमलं आम्ही.
काय सांगायचं आता?
पण थकवा जाणवत नाहीये.
काय
थकवा जाणवत नाहीये.
तुमच्या भाजीचं लग्न आहे.
घरी गेल्यावर जाणवेल.
नाही नाही, काय नाही. पायल मागे पण बघ ना तिकडे.
हा हे बघा मावश्या बघा आमच्या कशा थांबल्या ते फुलं टाकायला. तुम्ही फुल चमकीच दिसताय या वायरिंगमुळे.
अरे इकडे आपल्याला फुल टाकायचे.
चला नमिषा आली आता, थांबा, नो एंट्री. पहिली आमची नवरी येणार आहे आणि मग तुम्ही येणार आहे. हे बघा फटाके फोडायला लागले ते. आली आहे नवरी बाई. ह्याच्या पडद्यामुळे दिसत नाही.
जा पायात मध्ये जा,
या या या, सावकाश सावकाश, पळू नका, थांबा. पळायचं नाही, पळायचं नाही, स्लो. हा चला या.
एकदम स्लो मोशन में.
Hold hold hold.
थांबा थांबा थांबा, तिथे थांबा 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 थांबा.
बघा एकदा एकमेकांकडे, टाका परत फुलं.
फुलं टाका, फुलं टाका, टाका फुलं पटपट.
बाजूला कुठे कपलच्या अंगावर.
अंगावर टाका, अंगावर, जोरात जोरात जोरात.
चला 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 चला, या पुढे. ताई मध्ये आलात तुम्ही.
आणि पुढे या तुम्ही, पुढे आणि पुढे म्हणजे अंगावर येईल.
या. हं, बस टाकू द्या त्यांना, त्यांना घास टाकू.
संपलं, जाऊन द्या आता. संपलं संपलं आता. एक मिनिट, घास काढून दे, घास काढून दे.
चला,
समोर बघा, समोर.
एका वेळेस एकानं असं एंट्री करायला लागेल तुम्हाला, दोघे एकदम नाही बसणार तुम्ही.
तिला घेतो पहिले. पहिलं तिला घे ना.
हं, या. काय नाही तुमच्याकडे, चल उचलायला लागेल. नाही नाही गरज पडणार. नाही तसं नाही, मग हार द्या, हार द्या, हार द्या बाजूला. हा बघा दादा, मध्ये तू उचलू नको, ते बरोबर नाही दिसणार आहे. चला या.
समोर बघ, समोर बघ.
हार द्या कोणाकडे तरी, ते बरोबरच नाही येत आहे. द्या हार यांच्याकडे. त्याचा पण घ्या, त्याचा पण घ्या.
वरती आहे.
वर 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 ओवाळणार आहे. वर वर.
चला या.
Okay okay.
जास्त वर नको घेऊ. नाही करत, नाही करत, चला या. अवघड आहे पोझिशन, अवघड आहे. वर बघा जरा कोण.
थोडी ठेवा पण.
अहो आमच्या अंगावर नाही हो, त्यांच्या अंगावर टाका.
आम्हाला त्यांच्याच अंगावर टाकायचे.
गेलं इकडं.
डाळ फक्त डाळ.
काय वाढायचं?
बोला, काय देणार? विचार ना, काय देणार?
काय देणार? काय देणार तिला?
तिला काहीच नाही.
तुला बाहेर यायचंय का? आत यायचं की नाही?
माझ्या आद्याला पोरगी पाहिजे नाही, आद्याला पोरगी द्यायची आहे. पहिली पोरगी.
काय?
नमिषा, मग
तिला हजार रुपये दे, तेव्हा एंट्री कर.
जे होईल देवाच्या दारी ते देईल माणसाच्या प- पदरी.
तू बोल की ना, जेव्हा होईल देवाच्या दारी तेव्हा देईल
वंशजा.
बहिणीच्या पदरी.
जेव्हा होईल
ती- तिला बघून, तिला बघून.
बहीण नाही, वंश.
वंश.
वंशाच्या पदरी.
कोणते वंश?
Right decision. बरोबर बरोबर. अरे शगुन दे कुछ.
हा, चल नाव घ्या. शगुन.
नाही नाही, शगुन दिल्याशिवाय कसं?
बहिणीचा शगुन असतो.
बहिणीचा मान आहे तो.
चालेल चालेल, माझ्याकडे स्कॅनर आहे.
बाहेर थांबू का? आम्हाला कॅश, आम्हाला कॅश पाहिजे.
चालेल.
कॅश देऊ का रे?
ऐक.
दहा रुपये नाही पाहिजे रे, बस.
हे आम्ही मेहनत केली एवढी यार. असं नसतं. चाहिए कुछ तो चाहिए. अरे यार,
भावाला एवढं पण नको लुटायला होते.
चला क्लॅप.
अं, तुम्ही या ना मागे आता.
आम्ही
नाव घेतील, घेतील.
नाव घ्या, नाव घ्या. नेहा, तू पण या.
तसंच आतमध्ये.
त्यामध्ये ना.
तू बाहेर जा, तू बाहेर जा.
बाहेर जाऊ द्या.
तू बाहेर जा.
थांबे बघा.
हा हा या दोघांनी नाव घ्या आणि मग उमरावर पाठवा. चला, झोपायचंय ना, उशीर झाला आहे.
बाकीचे मागे आहे ना, आम्हाला घेऊ द्या ना.
छान नाव घ्यायचं, रेकॉर्ड होत आहे. ओके.
शांती ठेवा.
लोणच्यामध्ये आवडते मला
हो, ठेवायचं की.
लोणच्यामध्ये आवडते मला कैरी गोड. बघितलं का सर्वांनी माझं आणखी हसतं किती गोड.
भारी भारी गोड असतोय.
माझ्या मैत्रिणी फिदा आहेत त्या.
आ- आ- दार अडवायला थांबल्या तुम्ही बहिणी. नमिषाचं नाव घेतो, आवडली का वहिनी?
आवडली आवडली.
तुझं पाहिला का?
बत्तीस वर्षानंतर गायकवाड आणि साळवे पुनर्मिलाप झाला.
सासू पण गायकवाडांची, सून पण गायकवाडांची.
ये.
ठेव पुढे घे.
सावकाश सावकाश सावकाश.
पायल मागे, पायल मागे.
त्यावर कुठलं पाठवलं पहिले?
हा, उजवा उजवा
थांब आता, थांब थांब आता.
कर करा. आणि अभी चलो हम सब जन अपनी अपनी जगह हम जाते हैं.
Bye, good night.
अरे
थोडं लवकर पाठव सकाळी.
आता जातो आम्ही बाबा.
बघ ना किती वाजले.
या आशीर्वाद.
आता जातो मग.
फायनली आज ठरलोय आम्ही successfull.
काय? हो ना, डान्स झाला ना, बघितला ना?
साळव्यांना गायकवाडाशिवाय कोणी पुरतच नाही.
हो.